प्रीतम म्हात्रे 100% आपल्या ह्या कसोटीवरती उतरतील असं मला वाटतं आणि म्हणून त्यांना आपण हजारो मतांनी निवडून आणूया. इतकं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गोपाळ पाटील साहेब. आपण बोलावं आणि आम्ही ऐकत राहावं असं वाटत होतं, मात्र वेळेची बंधनं पाळावी लागतात. या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अर्थात राजरत्न आंबेडकर साहेबांची जी पार्टी आहे, त्या पार्टीचे उरण विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष पंकज सोनावणे मंचावर उपस्थित आहेत. मला सांगायला अभिमान वाटतो की राजरत्न आंबेडकर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी प्रीतम दादांना पाठिंबा दिलेला आहे. आपण राजरत्न आंबेडकर साहेबांचे आणि पंकज सोनवणे यांचे आभार मानूया. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा प्रीतम दादांना पाठिंबा दिला आहे. ही फार मोठी गोष्ट आहे. मी प्रीतम दादांना मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि यानंतर मराठा समाजाचे नेते माननीय विनोद साबळे यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपल्या भावना व्यक्त कराव्यात. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया विनोद साबळे यांचं.
शेतकरी कामगार पक्षाचा.
बंधूनो, मी रायगड जिल्हा काँग्रेसचा 95 ते 99ला अध्यक्ष होतो. मी एवढ्यासाठी एक मिनिट परत अर्धा मिनिटासाठी आलो पुढं. माझ्या समकालीन सगळ्या काँग्रेस जणांचा पाठिंबा प्रीतम म्हात्रेंना आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज मानाचा मुजरा करून, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना विनम्र अभिवादन करून, आजच्या या आपल्या उरण विधानसभा मतदारसंघातील आपले तरुण तडफदार सहकारी मित्र प्रीतम शेठ म्हात्रे यांच्या प्रचार सभासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे नेते जयंतभाई पाटील साहेब, उपस्थित सर्व व्यासपीठावरील मान्यवर, 18 पगड 12 बलुतेदार समाजातील सर्व. काय आमची मागणी होती, आरक्षण द्या. कारण तुम्ही मोठमोठे भाषण केले होते. जेव्हा सुप्रीम कोर्टात रद्द झाला तेव्हा म्हटलं होतं, आम्ही सत्तेत आल्याच्या नंतर तुम्हाला आरक्षण देऊ. तुम्ही दिलं नाही. जरांगे पाटील उपोषणाला बसले होते. माझा हा खालापूर तालुका हा मराठा समाजाचा तर आहे, परंतु वारकरी सांप्रदायिक तर जास्तीत जास्त लोक आहेत, सगळे आमचे बांधव आहेत. आणि आमचे जरांगे पाटील जेव्हा उपोषणाला बसले होते, तिथं भाई एका मंदिरात आमच्या माता भगिनीचं कीर्तन बोलते, कीर्तन. आणि त्या कीर्तनामध्ये या जरांगे पाटलांच्या आमच्या तिथे वेळेस येतात, तर त्यांना माहिती आहे की मराठा समाजाला आरक्षण पाहिजे, तो शिक्षणासाठी पाहिजे आणि म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत. परंतु या महाराष्ट्रामध्ये या देवेंद्र फडणवीसांनी संपूर्ण सामाजिक बदल घडवतो, त्याला त्याला तोडा आणि फोडा आणि राज्य करा म्हणून ते प्रयत्न करत होते. परंतु जरांगे पाटील साहेबांनी सुद्धा किंवा आम्ही सुद्धा आमच्या 18 पगड 12 बलुतेदारमध्ये कुठल्याही प्रकारचं वितुष्ट नाही. आम्ही एकत्र आलो मला सांगायला अभिमान वाटतो भाई, तर ज्यावेळेस जरांगे पाटील आमचे वाशी येथे आले होते, ते आमच्या खालापूर तालुक्यातील प्रत्येक माता भगिनींनी आमच्या घरातून भाकरी दिल्या होत्या. आणि माझ्या गावातला मी अनुभव सांगतो, माझ्या गावामध्ये आगरी समाज आहे, माझ्या आगरी बांधवांनी, माझ्या तिच्या भगिनींनी त्यांनी सुद्धा भाकरी आम्हाला दिल्या होत्या. हे आमची एकी आहे. त्यामुळे दिलेल्या भाकऱ्यांचं आपल्या भाकऱ्या आणि त्यासाठी आलेलो आहे भाई. आज ही तरुणाई तुम्ही पाहताय, तुम्ही भाई हजारो हजारो ठिकाणी तुम्ही जाताय, हजारो तुम्ही असे मेळा बघितले असतील, पण आज एवढी जी तरुणाई आहे ना, ती प्रीतम देव म्हात्रेसाठी इथं आलेली आहे. हा माझा तरुण इथं उत्साह आहे. जाता जाता एवढंच सांगेल की औद्योगिक क्षेत्रात या तरुणांना नोकरी मिळावी. इथेच एक भाषण झालं होतं 4 दिवसापूर्वी भाई. जसे आता गोकुल पाटील साहेब बोलले की आमच्या समाजात काही गद्दार असतात, तसेच आमच्या समाजात सुद्धा आहे. आपण जातीपातीचं करत नाही, पण इथे भाजपाचा तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे यांनी सांगितलं होतं, अरे जे मारवाड्यांनी नाही केलं ते मराठ्यांनी केलं. काय केलं? काय आमच्या मराठा समाजात? आम्ही मराठा म्हणून नाही इथं प्रीतम म्हात्रेंचे मित्र म्हणून आलो, पण त्यांचा राग आहे. पण इथं प्रवीण मोरे मराठा आहे, त्यांना पण मराठ्यांचा राग आहे का, हे विचारण्यासाठी मी इथं आलेलो आहे. भाई, हे जे आहेत ना, आमच्यामध्ये पण असे 10-15% आहेत ना, हे पक्षाचे लाचार आहेत. तो कॉन्ट्रॅक्टर आहे, तो कुठल्याही मोर्चामध्ये नसतो. माझ्या कुठल्याही बंधू भगिनी विचारा, प्रवीण मोरे कधीही कुठल्या मोर्चात नसतो, परंतु त्याला 5-50 कोटीची कामं मिळतात आणि त्यासाठी तो जर मराठा समाजात द्रोह करत असेल तर अशा लोकांना आमची लोक सुद्धा त्यावेळेस फक्त उत्तर देणं गरजेचं होतं म्हणून बोलतोय. आम्ही कुठल्याही जाती धर्माच्या विरोध नाही, पण आमच्या समाजावर कोण बोलेल तर जसं लोकसभेमध्ये मराठा समाजाने धडा शिकवला ना, तोच धडा विधानसभेमध्ये सुद्धा शिकवेल, कारण आमच्या नादी लागू नका. जाता जाता फक्त एकच सांगतो, या उरण म्हणजे खालापूर तालुका आता उरण मध्ये आहे. दोन शब्द संपवतो. जय हिंद.
धन्यवाद विनोदजी. यानंतर ज्यांनी आपला सुपुत्र या समाजाच्या कल्याणासाठी दिला ते आदरणीय जय म्हात्रे साहेब या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया जय म्हात्रे साहेबांचं.
छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या विभागामध्ये शेतकरी कामगार पक्षाकरता ज्या आमच्या नेते अशा माणसाला मी उत्तर देणार नाही, परंतु माझा इथं वारकरी संप्रदायाचे सर्व वारकरी बंधू, त्याचप्रमाणे आपण सर्व जमलेले इथं या प्रीतमवर आणि शेतकरी कामगार पक्षावर प्रेम करणारे बंधू आणि भगिनी, मी आपल्याला विनंती करण्याकरता उभा आहे.
मी, माझा मुलगा, वारकरी संप्रदायाचे सर्व मंडळी आणि आपण या विभागाचे सर्व प्रेम करणारे शंकरशेठ पाटील यांनी 1990 साली अशा जाहीर सभेत सांगितलं होतं की माझा मुलगा विवेक पाटील याला मी पक्षाकरता देतो. म्हणून मी आपल्या समोर आज विनंती करतो, येत्या 20 तारखेला आपण प्रीतम जे.एम. म्हात्रे, जे.एम. म्हात्रे देण्याची का आम्हाला हौस नव्हती, परंतु आणखी प्रीतम म्हात्रे उभे केल्यानंतर जे.एम. म्हात्रे हा थोडासा नाव आहे समाजामध्ये, म्हणून ते दिला आहे प्रीतम जे.एम. म्हात्रे. आणि त्याच्या 6 नंबरच्या बाजूच्या शिट्टीवर आपण बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्या आणि त्यांना संधी द्या आपली सेवा करण्याची, एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
भाई प्रीतम दादा आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. धन्यवाद आदरणीय भाऊ. या ठिकाणी एका पाठोपाठ एक पाठिंब्याची पत्र येतात. पनवेल तालुका ऑल इंडिया पॅन्थर्सचे दयानंद सरोदे यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारची शर्त न ठेवता सन्माननीय प्रीतमदादा म्हात्रे यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यांचाही जोरदार टाळ्यांनी आपण आभार मानूयात. आणि यानंतर मी आपल्या समोर आमंत्रित करतो शेतकरी कामगार पक्षाची बुलंद तोफ, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आदरणीय जयंतभाई पाटील यांचं.
लढेंगे, लढेंगे, हात वरती, हात वरती. लढेंगे, लढेंगे, लढेंगे. प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम, प्रीतम म्हात्रे को लाल सलाम. मित्रों, या रसायनीला मी 40 वर्षापूर्वी आलो. या ठिकाणी आरसीएफच्या प्रश्नासाठी साठे केंद्रीय मंत्री या एचओसीच्या गेस्ट हाऊसवर आले होते.
तीच जागा HOC बंद पडल्यानंतर BPSL ला विकण्यात आली. दलाल कोण? इथला आमदार दलाल बालदी. आणि हा BSF जो आहे तो कसा योग्य आहे हे सांगण्याचं काम सांप्रतचे आमदार करत होते. विधान परिषदेमध्ये मी हा प्रश्न पहिला मांडला. माझे सहकारी, इथले पंचायत समितीचे सदस्य, शेका पक्षाचे सगळे प्रमुख कार्यकर्ते हे आले, विधिमंडळात आले. माझ्याकडे स्वतः बालदी आले, भाई हे तुम्ही करू नका, इथे हजारो लोकांना नोकऱ्या मिळणार आहे. मला वाटतं HOC ज्या प्रकल्पावर ज्या शेतकऱ्यांच्या आणि स्थानिक लोकांच्या जागा गेल्या त्यांना त्यांचा जीवन मरणाचा प्रश्न होता. ज्या राज्याचा राजा व्यापारी तिथली जनता भिकारी. जे आमदारच या ठिकाणी दलाली करायला लागला तर काय करणार हा खरा प्रश्न आहे. हा प्रकल्प जो येतोय त्याच्यामध्ये मी 2-3 मागण्या केल्या. सर्व पक्षीय शिष्टमंडळ इथे आलो होतं. ही गरजेपोटीची घरं बांधलेली आहेत, ती घरं रेग्युलाइज करा. ज्यांच्या जागा प्रत्येकाला नोकरी मिळाली पाहिजे. आणि उद्या जर प्रीतम म्हात्रे आमदार झाला तर या ठिकाणी एक वीज सुद्धा आम्ही या ठिकाणी लागू देणार नाही, हे आश्वासन इथल्या जनतेला आम्ही देत आहोत. मला वाटतं इथे अनेक ज्या कंपन्या बंद पडलेल्या आहेत त्या कंपन्यांना खऱ्या अर्थानं आपल्याला, आणि म्हणून या ठिकाणी 2-3 प्रश्न घेऊन आम्ही लढलो. बोरिवली गावामध्ये दवाखान्यातलं हॉस्पिटलचं वेस्टेज टाकण्याचा आणि ते प्रोसेसिंग करण्याचा प्रकल्प इथे आला होता. बालदीला वाटलं हे सगळं माझंच राज्य आहे, या जमिनी माझ्या वडिलांच्याच आहे, आणि त्या दृष्टिकोनाची वाटचाल चालू होती. या बालदीला पैशाची घमेड आलेली आहे आणि ती घमेड आपल्याला खऱ्या अर्थानं उचलून टाक.
आणि म्हणून या ठिकाणी पाताळ गंगामध्ये जी इंडस्ट्री आली त्यांचा विरोध नाही, नवीन इंडस्ट्री यायला आमचा विरोध नाही, नवीन या ठिकाणी औद्योगिकरणाला आमचा विरोध नाही, परंतु आमच्या स्थानिक माणसाला न्याय मिळाला पाहिजे ही खरी आमची भूमिका आहे. आणि म्हणून या उमेदवार आहे. काय राजकारण चाललेलं आहे? बालदी गेल्यापेक्षा अपक्ष उमेदवार. मला वाटतं की या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या जिल्ह्यावर अन्याय झालेला आहे. आजपर्यंत मोरबा प्रकल्पग्रस्तांचे पैसे राज्य सरकारनं अजून दिले नाही. मोरबा धरण बांधलं, पाणी सगळं सिडकोला जाते, पाणी सगळं मुंबईला जाते, परंतु शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्या जमिनीचा मोबदला आणि त्यांना नोकऱ्या या ठिकाणी दिल्या नाहीत. मी अनेक प्रीतम म्हात्रे टायगर है, टायगर है. आणि म्हणून मला वाटतं मी चिकार बोलू शकतो, पण आता 10 मिनिटं राहिली, प्रीतम म्हात्रेला बोलायचं आहे. काय नाही, उभी गोष्ट.